आहे. दुसरी एक समिती होती, त्यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी आणि वरिष्ठ कॅपो आहे, त्यामध्ये देखील आज 21 महिने झालेले आहेत, त्यांनी अहवाल दिलेला नाही. त्याचबरोबर 27 शिक्षकांचे जादा पदं, सेवक संचार पद नसताना त्या ठिकाणी 27 शिक्षकांचे जादा पदं दिले आणि त्या ठिकाणी 3 सदस्य समिती नियुक्ती केली आणि ते देखील डिप्युटी डायरेक्टर पुणे आणि संचालक प्राथमिक आणि त्याचबरोबर सहाय्यक संचालक, उपसंचालक पुणे विभाग पुणे या कार्यालयातील 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती नेमलेली आहे. त्यांना देखील त्या ठिकाणी अहवाल देण्यासाठी 15 दिवसात निर्देश आहेत आयुक्तांचे, परंतु 11 महिने झाले त्यांनी देखील काही केलेली नाही. यापूर्वी शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी सदर बाजार पोलीस ठाण्याला 25 कोटी हे अफरातफर झालेलं आहे आणि ज्या 3 लिपिकांनी एक एक शिक्षकामागे 20-20 लाख रुपये घेऊन त्या ठिकाणी हे केलेलं गोंधळ हे लक्षात आल्यानंतर या अधिकाऱ्यांनी सदर बाजार पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा आजपर्यंत कारवाई केलेली नाही. हे असा गोंधळ या ठिकाणी आहे. म्हणून आज आपल्या माध्यमातून आम्ही या राज्याचे शिक्षण मंत्री मूळ हे निष्क्रिय आहे म्हणून त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या ठिकाणी करतोय आणि 4 तारखेला डिक्लेरेशन झाल्यानंतर आम्ही एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे की शिक्षण मंत्री यांनी राजीनामा द्यावा या प्रमुख मागणीसाठी. आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत ते चांगले अधिकारी आहेत, परंतु त्यांचा खाते प्रमुखावर नियंत्रण नसल्यामुळे, त्यांचं कोण ऐकत नसल्यामुळे त्यांची शासनाने सोलापुरातून बदली करावी अशा प्रकारची मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे.
तर ज्या अर्थी 3 तारखेला तुमची गुगल मीट आहे, 3 तारखेला 3 जूनला, त्या अर्थी शासनाने तुमच्या म्हणजे तक्रारीची दखल घेतलेली आहे थोडक्यात. आजची पत्रकार परिषद घेण्याचा हेतू काय?
आजची पत्रकार परिषद घेण्याचा हेतू असा आहे की राज्य सरकार निष्क्रिय आहे, त्यांनी दखल घेतली नसल्यामुळेच आम्ही लोक आयुक्ताकडे ही तक्रार दाखल केली होती पुराव्यानिशी आणि लोक आयुक्तांनी त्या ठिकाणी 3 तारखेला राज्याचे शासनाचे सचिव आणि सोलापूरचे CEO यांना सुनावणीला बोलवलं. हे लोक आयुक्ताकडे शासनाच्या विरोधाची सुनावणी.
गेल्या 9 वर्षामध्ये हे भ्रष्टाचार किती किती म्हणजे CO होते आणि सचिव होते?
भ्रष्टाचार आहे 5 विभागाचा.
शिक्षण विभाग एक त्यात आहे, आरोग्य विभाग एक त्यात आहे, समाज कल्याण विभाग त्यात आहे, कृषी विभाग आहे, सामान्य प्रशासन विभाग, असे एकूण 5 विभाग, 6 विभाग आहेत. या 6 विभागामध्ये आता आपल्याला मी शिक्षण विभागाचा भ्रष्टाचाराचा मुद्दा सांगितलं. एक, कृषी विभागामध्ये रोपवाटिका जे असतात त्यामध्ये 7 कोटीचा भ्रष्टाचार झाला आणि सरकार चौकशी चालू केलेली आहे. शासन म्हणते की तुम्ही सगळं ते अहवाल आणि कागदपत्र द्या, आजपर्यंत सीओनी 9 वर्षात दिले. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, प्रतिनियुक्तीमध्ये तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांनी विभागीय आयुक्तांच्या सह्या करून अधिकाराचा गैरवापर केलाय आणि त्या ठिकाणी एक कर्मचाऱ्याच्या मागे बदली, प्रतिनियुक्त्या, पदोन्नती यात कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे.
बरोबर.
ही सुद्धा विभागीय आयुक्ताकडनं चौकशी चालू आहे. आरोग्य विभागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आणि प्राथमिक उपकेंद्र या ठिकाणी जे वैद्यकीय अधिकारी असतात आणि यांच्याकडे जो औषधाचा साठा दिला जातो जनतेच्या आरोग्यासाठी, तर त्या ठिकाणी ते औषध निम्मागडप होत असतंय आणि ज्या कंपन्याकडनं औषध घेतला जातो ते जास्त रकमा घालून घेतला जातो. 10 रुपये किंमत असेल, 20 रुपये प्रमाणे ते औषध घेतला जातो. आज ह्या कंपनीकडनं 10 रुपयामध्ये मिळतंय, तेच औषध 20 रुपयाने घेतला जातो. अशा प्रकारचं एक आरोग्याचा भ्रष्टाचार आहे. समाज कल्याण विभागाचा भ्रष्टाचार असा आहे की त्या ठिकाणी विहिरी मंजूर झाली, विहिरी जागेवर नाही, आणि जे ग्रामीण भागातले गरजू नागरिक आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहेत, त्यांनी जी विहिरीची मागणी केलेली आहे तर त्या ठिकाणी मात्र त्यांना विहिरी दिली गेलेली आहे, परंतु बोगस व्यक्तींच्या नावाने विहिरी मंजूर केलेली आहे. प्रत्यक्ष जाऊन बघितल्यानंतर विहिरीच जागेवर नाही आणि त्याची एक चौकशी आहे. त्यामध्ये 9 कोटीच्या आसपास भ्रष्टाचार आहे आणि शिक्षण विभागाचा टोटल भ्रष्टाचार आपल्याला 97 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. 27 शिक्षकांची जी पदं दिली त्यामध्ये 25 कोटीचा भ्रष्टाचार आहे. आणखी वैयक्तिक मान्यता जी दिलेली आहे प्राथमिक शिक्षण विभागामध्ये 250 बंदी काळात शिक्षक भरती केलेली आहे आणि माध्यमिक शिक्षण विभागामध्ये आता चौकशी समितीने काहीतरी 540 त्यांच्या समोर आलेलं रेकॉर्ड आहे आणि ते आवक जावकला त्यांच्या नोंदी नाहीत, म्हणजे जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाला आवक जावकला नोंदी नाही, ते सुद्धा बोगस आहे असं समितीने डिक्लेअर केलेलं आहे. आता परवा दिवशी एक फौजदार चौरी पोलीस ठाण्याला त्या ठिकाणी देखील शिक्षण अधिकारी प्राथमिक संजय कुमार जावीर यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. फिर्याद सुद्धा खोटी आहे.
एक निवृत्त जो क्लार्क आहे दयानंद खन्ना, याला फक्त एकट्याला टार्गेट केलेलं आहे. त्यामध्ये वरील मोठे मासे आहेत, अधिकारी वर्ग आहे, 4 लिपिक आहेत आणि त्या 4 लिपिकांनी या अधिकारी वर्गांनी जे बंदी काळात दिलेली वैयक्तिक मान्यता आहे ते बोगस आहेत, अधिकाऱ्यांच्या सह्या करून दिलेले आहेत. आणि तो रेकॉर्ड जो आहे ते नेहरू वस्ती जे नेहरू वसतिगृह जे आहे त्या ठिकाणी शिक्षण विभागाचं एक पार्क चौकात एक हॉल आहे, त्या ठिकाणी मिटिंगा वगैरे घेतल्या जातात आणि त्याला गोडाऊन दाखवून तिथून हे कागदपत्र सगळं चोरीला गेलेले आहेत म्हणून एक 4 महिन्यापूर्वी 3 महिन्यापूर्वी फौजदार चौकीला फिर्याद दिलेली आहे. वास्तविक पाहता ते सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारी बाब, कारण गोडवान जो मूळ रेकॉर्ड ठेवला जातो तो जिल्हा परिषदच्या अंतरामध्ये कंपाऊंडमध्येच मोठं गोडाऊन आहे, तिथून ते कागद तिथं ठेवले पाहिजे. परंतु चोरीला गेलेले सदर बाजारमध्ये आणि फिर्याद दाखल केली फौजदार चौकीमध्ये. हे अशा प्रकारचं भ्रष्टाचार आहे. त्याचे सगळे पुरावे 11 फैली आम्ही शासनाला दिले.
म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा म्हणा एक जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा.
ज्यांची ज्यांची विहीर चोरीला गेली त्या संदर्भात काही FIR वगैरे दाखल केले?
FIR दाखल झालं ना?
चोरी गेलेले विहीर संदर्भात
हो हो, झालं.
कुठल्या चौकीत दाखल झाला काय?
हे 3 महिन्यापूर्वी.
किती विहिरीचं नोंद आहे? 9 कोटीचा भ्रष्टाचार म्हणतात.
9 कोटीचा भ्रष्टाचार आहे.
विहिरी मंजूर झाल्या आणि विहिरीच नाही.
240 विहिरी, 240 विहिरी.
म्हणजे 240 विहिरी चोरीला गेल्या असं म्हणायचं.
अस्तित्वच नाही.
घ्या.
सर, गेल्या 30-35 वर्षापासून तुम्ही या कामगार चळवळीमध्ये म्हणजे काम करता. एखाद्या तक्रारीचा निपटारा करायचा असेल तर म्हणजे आपल्याला लोकायुक्तांचा दार ठोकावा लागतो. म्हणजे स्थानिक पातळीवर तुमची जी आहे तक्रारी त्याचा निपटारा होत नाही. याचा अर्थ असा होतो का की कामगार चळवळीचा एक जरब राहिलेला नाही किंवा इथले अधिकारी निगडावलेले आहेत?
असं आहे, चळवळी आज देखील कायम आहे. उदाहरण तुम्हाला आडम मास्तर सारखे ज्येष्ठ नेते आहेत, 80 वर्ष झालं तरी ते काम करतात. आज तरुण पिढीपासून आज मास्तरपर्यंत उदाहरण आहे. चळवळ आपल्या ठिकाणी आहेत, कार्यकर्ते आपल्या ठिकाणी आहेत, ते पाठपुरावा करतात म्हणून हे समोर मुद्दे येतात. कारण झालेलं काय, निपटारा करण्यासाठी राज्य सरकारने 2005ला दप्तर तिरंगी कायदा 2005 हे कायदा केलेला आहे आणि त्या कायद्याच्या चौकटीत एखादा साधा अर्ज आला तर 7 दिवसात निकाली काढा, जिल्ह्याअंतर्गत अर्ज असेल तर 30 दिवसात काढा आणि पर जिल्ह्याचा असेल पुणे मुंबई इथून आलेलं प्रकरण असेल 3 महिन्यात काढा, म्हणून 3-3 वर्ष निपटारा. आणि त्या ठिकाणी डिपार्टमेंटली इन्क्वायरी करा, ॲक्शन घ्या म्हणून त्या कायद्यात तरतूद आहे, परंतु अधिकारी वर्ग काय करत नाहीत. उदाहरण सांगतो आपल्याला, अँटी करप्शनमध्ये जे कर्मचारी अधिकारी निलंबित झालेले आहेत आणि ते आजपर्यंत ते रिटायर होऊन गेले, आज 10-10 वर्ष झालं डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये ॲक्शन आजपर्यंत झाली नाही, त्याला 10-10 वर्षाचं उदाहरण.
म्हणजे एकंदरीत दप्तर दिरंगाई कायदा लागू होऊन देखील त्याच्यावर अंमलबजावणी होत नाही.
हो, कायदा अस्तित्वात आहे, अंमलबजावणी होत.